हर हर महादेव. तर आता गावातली सुद्धा मंडळी आले तिकडे पात्री धुवायला. बघ, आपण पात्री पण बोलू शकता, आम्ही पात्री पण बोलतो. बघू शकता आता मस्त नानाने अगरबत्ती पेटून घेतली, मस्तपैकी पूजा चालू झालेली आहे. आणि नाना अजून धुतय जरा जरा, आणि यांची दोघांची मस्ती चालू आहे मगासपासून. मस्त पिठोरी घेतली आता पूजा वगैरे करून आता आपण निघू इथून पुन्हा रस्त्याच्या दिशेने. मग घरी जाऊन संध्याकाळी मम्मी मांड मांडणारच होते, ते तुम्हाला दाखवूनच मांडू शकता. मम्मीने सर्व मांडून घेतलं, मी जास्त काही शूट नाही केला, पण दाखवायचं होतं म्हणून मी थोडासा शूट केलाय. बघू शकता तुमची इथे कशी मांडतात कमेंट करून सांगा मला. तर बघू शकता आता मम्मी करते आरती मस्तपैकी. म्हणजे आणि तुझा वरत कोण चालू आहे?
पाच मिनिटं आली ती लाडू खायला आणि लगेच गेली तिकडे.
काय पिऊ कशा मैत्रिणी तुझ्या? हॅलो गाईज, अनिल चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज pithori amavasyaच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघालोय नाक्यावर, नंतर आपल्याला पिठोरी आणायला जायचंच आहे. आता पहिला फळं वगैरे हार वगैरे सर्व काही घेऊन येतो. चला पटापट तुम्हाला दाखवतो, घेतो आणि मग तुम्ही कुठं जायचं ते पण सांग. पोचलोय आता ए टी एममध्ये.
Action is being processed.
बघू शकता आता किती पैसे निघतील बघा, काय काय घेतो याचा प्रोसेसिंग होत आहे ट्रान्झॅक्शन. आले आले. हा ए टी एम आहे ना पारसीचा एकदम थर्ड क्लास ए टी एम आहे, कधी कधी पैसे पण नसतात. आले तर बघू शकता हार घेतले, शकता हार, केळी, पाच फला सर्व काही घेतले मस्तपैकी. पटापट ठेवून देऊ आपण आणि मग जाऊ आपण नानांच्या घरी पुण्यतिथीला. तिथे काही शूट वगैरे नाही करणार मोस्टली, कारण की असं बरं नाही वाटत. काल केलं आम्ही पण आज नाही करणार. पोचलो आता घरी. आता जातो पहिला शर्ट चेंज करतो, टी शर्ट घालून मस्त पिठोरी आणायला चाललो. पिठोरी आम्ही ऑलरेडी सांगितले होते आणायला गेल्या वर्षीप्रमाणे. तर गेल्या वर्षी मी ब्लॉग नव्हता बनवला, शॉर्ट व्हिडिओज बनवलेली, कारण की आमच्या घरात दुःखद घटना घडलेली आणि त्याचीच आज पुण्यतिथी होती म्हणून. तर आमच्या घरात पिठोरी आहे. गावात तरी नव्वद टक्के लोकांच्या, दहा टक्केच लोक जे आहेत का जे हाणत नाही त्यांच्या. आता जाऊ आपण मस्त फ्रेश होतो आणि लगेच निघू आपण पिठोरी आणायला. दाखवतो काय काय लागतो पिठोरीला. आता रेडी तर आहे पिठोरी, फक्त जाऊन आपल्याला गाईज मस्त रेडी झालंय. आता भूषण नाना वगैरे सर्वजण जमू आम्ही आणि मग जाऊ आमच्या इथे ठाकूरपाड्याच्या इथे, तिथे पिठोरी आणायला सांगितले. मग अशी बोललो मी तुम्हाला. आता बघू अजून कोण कोण येतंय आता आम्ही तर तिघं तर झालं. सोनी वगैरे जे पोरं येत असतील छोटी छोटी त्यांना पण घेऊन जाऊ. आपल्याला घेऊन रिक्षा जायचं. पोचलो आता नानीच्या घरी आणि मंथन, दीक्षू आणि सोहानीला आज दांडी मारली आणि मंथनची तब्येत बरी नाही आणि आमच्या घरी पिठोरी असल्या कारणाने आमची धावपळ चालू आहे. तर सोहानी गेले आता तिकडे पुण्यतिथीमध्ये पाय पडायला मम्मी त्यांच्यासोबत, नानी वगैरे. आणि मंथन आहे इथं आतमध्ये, त्याचे गाबोले शिरले मध्ये लपलायला ते गाबोले शिरले ना त्याचे. आणि दीक्षू आलेली मस्त तयार होऊन, तिचा मूड ऑफ झाला बिचारीला, शाळेत जायची होती आणि <laughs> तिला रिटर्न पाठवलं. याचे मुलं पळायला डेंजर सीन आहे एकदम, डेंजर सीन एकदम. नुसता मुर्दुशा झाले मुर्दुशा. लंगत व लंगत लंगऱ्या पुष्पा थ्री. ना नानानी कसा मस्त आहे की पैसे देतो याला, हे जाऊन मस्त कुरकुरे घेऊन येतो. कुरकुऱ्याचं पाकिट, तब्येत बरी ना तरी कुरकुरं. आणि मग डॉक्टरला पाच पाच रुपयाचा कुरकुरा, डॉक्टरला पाचशे. नानाच्या रंग पैशांचं झाड लागले, नाना हल होतं ना, देता येणार दवाखान्यात जायला पैसे ना. मग साठी लागणारी आपली टोपली आहे, याला विळा बोलतात आमच्या इकडे आगरी भाषेत इला. त्याच्यामध्ये हल्दी कुंकू तांदूळ वगैरे सर्व काही आहे. ते तुम्हाला पुढे गेल्यावर तिथं जेव्हा पूजा करून आम्ही तेव्हा दाखवणारच आहोत. आता सगळी जण निघाली. नाना आहे, क्रिश, सुहानी सुद्धा येते पाणी पितं, नाना. टोटल आम्ही चौघं पाच जण झालो. तिथून घेऊ पिठोरी, पुढं सांगतो काय काय ते. आता आम्ही आलो पिठोरी नाही आला, आमची पिठोरी घेतली रिक्षामध्ये ठेवली, नानाची तिथं आहे. नाना गेले पानं काढायला केळीची, कंपनीमध्ये आहे. कंपनीमधून आता इथून निघू आपण, मस्तपैकी जाऊ. कुठं जाऊ ते तुम्हाला बघा पुढे. जिथं आपण साप सोडायचो ना त्याच लोकेशनला पोहोचलेलो आहे समोर तिकडे. तर सुहानीने मस्त टोपली घेतले, नाचतं बघा. <laughs> दे सुहानी असा. <laughs> तर काहीच आता घेतली मी, सुहानीला दिली मगाशी. आता जाऊ मस्तपैकी धुवाला आपण. हे बघा आमच्या अरे अरे महादेव. तर आता गावातली सुद्धा मंडळी आले तिकडे पात्री धुवायला. बघ आपण पात्री पण बोलू शकता, आम्ही पात्री पण बोलतो. चला आता पटापट जाऊ, धुवून घेऊन मस्त पूजा वगैरे करू आणि मग तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होत नाही. पूर्वी मजा होती ना, तशी मजा नाही राहिली. पहिले कसं पूर्वी गावातली लोक सर्वजण एकत्र मिळून पिठोरी आणण्यासाठी डोंगरामध्ये जायची इकडेच वरती. पण आता ज्याचा तो कोणाला कोणाला आणायला सांगतो, म्हणजे आमच्या गावात असे खूप जण आहेत तर ती डोंगरामध्ये दोन तीन दिवस आधी जातात किंवा काल सुद्धा गेले असते पात्री घ्यायला आणि मस्तपैकी मग ते घेऊन येतात. मग त्यांच्याकडून आपण विकत सुद्धा घ्यायची आणि विकायला सुद्धा असे खूप मांडलेले तिथे. दाखवेन तुम्हाला नंतर गेल्यावर मी. मस्त पोचलोय लोकेशनवर. मस्त असं बघा वरतून झरा झरा वाहत येतोय पाण्याचा. तो समजा तिकडे त्या बाजूला आहे. आपण याच डोंगरामध्ये गेलेलो, कंट्रोल आणणार पण त्या बाजूला होतं, या या साईडला आहे. इथं मस्त इथं नाना असं धुतील आता पात्री म्हणजे पिटोरी आपली धुवून घेतील सर्व व्यवस्थित. मग त्याची पूजा वगैरे करतील ते दाखवतो तुम्हाला. मस्त पाण्यामध्ये आलोय, किती पाणी आहे बघा, डोक्यावर आला पाणी. हे बघा, जसं जसं आतमध्ये जाईल तसं तसं पाणी खोल होत जाईल. आणि मेन रस्ता आहे आपला शील मापे रोड. हे बघा सोहानीला बसवत आहे पाण्यामध्ये. सोने चिकट आहे आलू. हा <laughs> नाना भिजो हिला भिजो. मी आलेलो या कोपऱ्याला पानं शोधायला, पण पानं काय भेटली ना. आता पुन्हा जायला लागेल. नाना असं त्या कोपऱ्याला आहेत बघा किती लांब आहेत. चला पटापट जातो. मग अशी पाण्यातून आलेलो, आता पूर्ण परत पाण्यातून जायला लागेल. आता इथं वरती गवत आहे म्हणून गवतातून आतोय. आणि बघा किती खोल आहे पाणी, दिसतं का तुम्हाला? पाणी एकदम क्लिअर आहे आणि खाली पूर्ण शेवाळ जमा झाले. पानं काही भेटत नाही आपल्याला, पण जाऊ तिकडे मस्त पैकी. आणि इथं कोणतरी येऊन गेलेत ऑलरेडी आधी, पायांचे ठसे दिसतात. चला आता तिथं जाऊनच भेटतो. आता पाण्यात उतरलोय पुन्हा, तर मोबाईल पडला तर वाट लागेल. बघा आवाज येतो सुहानी. त्या नानाने मस्तपैकी सर्व पिटोरी धुवून घेतली आणि पूजा सुद्धा चालू केली.
ए दादा मला घे.
हे बघ धुतोय अजून जे काय बाकी आहे ते ते व्यवस्थित लावून घेतील.
ए अनु दादा मला घे.
हा तू उरव चिक पाणी पूर्ण चल. इथे नानाने सुद्धा घेतलं दोन पिटोरे, दोन्ही पूर्ण मस्त एक एक धुवून घेतले.
नऊ असंच म्हणजे नऊ असंच आहेत.
तर व्यवस्थित एक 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 जे काय लागतं ना ते लावून घेतील व्यवस्थित. बघू शकता आता मस्त नानाने अगरबत्ती पेटून घेतली, मस्तपैकी पूजा चालू झालेली आहे. आणि नाना अजून धुतय जरा जरा,
हम्म.
आणि यांची दोघांची मस्ती चालू आहे मगासपासून.
हु, हु.
गाबोली कुठं गाबोली आहे?
केले का पाणी.
ना बस बस
ए दादा गाणी पण टाक त्याच्यासोबत.
कुठला गाणी बोल बोल,
पिठोरीच्या सणाला
कुठला बी गाणी कसा टाकू?
महादेव.
महादेव. बघू शकता तिथून बारक्या नाना सुद्धा मस्त पिटोरी घेऊन आले आणि एक्स्ट्रा आणले, तो आपल्याला देणार वाटतं. <laughs> एक्स्ट्रा आणले का काय?
हा एक्स्ट्रा आणले, एक्स्ट्रा घेऊन आले, देणार आहे तो आपल्याला. मग पहिला मला फोन करायचा ना तुम्ही, पहिला मला फोन करायचा होता.
जोडीला ना शरद माझा पार्टनर आजारी पडला.
मग तिथं नाक्या होता तो.
तब्येत नरम, मग बरं चला निघू आता.
अरे अरे महादेव. नाना एकटा तिकडे डोंगरान जेलता पूर्ण. बघू शकता कलाची फुलं एकदम फ्रेश भेटल्यात. आपली सकाळी आणलं आणि आत्ता ताजी काढून आणल्यात नानानी वरतून. मस्त आता आपलं कापूर वगैरे पेटवलं आणि नाना निघाले पुढे. त्याला बरं तू निघ पुढे, तोपर्यंत आम्ही येतोच मागे. आणि त्यांनी जे फुलं आणलेत ना, त्यांचा कोण मित्र आहे त्यांच्यासाठी फुलं आणलेत नानानी, ते आले तिकडे समोर रोडवर आहे. चला मस्त पाय वगैरे पडून घेऊ आणि मग आपला घरी निघू. आता लगेच आपण आरती करणार आहोत, तुम्ही बघत राहा कंटिन्यू. आरती लगेच होऊन लगेच आपण पाय वगैरे पडून घेऊ आणि मग निघू.
सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माल मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव या
पिठोरी माते की
जय.
पिठोरी माते की जय.
पिठोरी माते की
जय.
मस्त पिठोरी घेतली आता पूजा वगैरे करून आता आपण निघू इथून पुन्हा रस्त्याच्या दिशेने. मग घरी जाऊन संध्याकाळी मम्मी मांड मांडणारच होते, ते तुम्हाला दाखवणच मांडण करताना आणि कशी पूजा केली जाते ती तुला दाखवणार आहे. मी काही माहिती सांगणार नाही पिठोरीबद्दल, कारण की यूट्यूबवर खूप साऱ्या अशा माहिती अवेलेबल आहे. परत ब्लॉग मोठा व्हायचा त्यापेक्षा नको, नाना तर मागून येतात. पिठोरी माते की अरे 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 ए, काय पाणी? अरे अरे पिठोरी माते की चला
खुर्ची न खुर्ची इधर.
याच्यावर ना.
ना.
कार्तिक बघा.
आता पिठोरी ठेवली. आता कविसा गेल्यात बँड घेऊन, कोणाच तरी बँड वाजवत आणले पिठोरी. जसं गणपती सुद्धा वाजवत आणतात. पूर्वी कशी मजा वेगळी होती, आता चुकूनच कोणतरी आता ज्याचा तो जातो निघून, ग्रुपमध्ये जात नाही, काही ठिकाणी जातात. बघितलं ना मगाशी नाना सुद्धा एकटाच गेला होता बिचारा, तो सुद्धा आला. आता दाखवतो मला पिंटोरी वाजत म्हणून कोणाची ती पण दाखवतो. तेच बँडवाल्याने कुठं पिठोरी नेली माहीतच नाही. मला वाटलं इकडे गावात घेऊन येतील, पण गावात नव्हते. आता आता मी चाललो मस्त पाडव्याला स्वीटच्या दुकानामध्ये, पडलेगावच्या इथे जाऊन दाखवतो तुम्हाला कसं काय आहे. जसं प्रशांत कॉर्नर फेमस आहे ना, तसा पाडवा आमच्या इकडे फेमस आहे. तर जातो तिथं आणि घेऊन येतो. काहीच पाडव्यामध्ये काही शूट नाही केलं, पटापट घाई घाईमध्ये निघालो. पाऊस सुद्धा आलो, भिजलोय बघा. मस्त भेटले पाडवा, मलाही पेढा. आता जाऊ घरी. आणि जो आम्ही गुलाबाचा पेढा बघितलेला ना, तो काहीच नव्हता, पाव किलो पण नव्हता. मग तो मी घेतला आणि नानाला मलाही पेढा घेतला. आता जाऊन देऊ नये मस्तपैकी. आणि नानांच्या घरात पण पिठोरी आहे. चला, तेच मम्मीने मस्त लाडू वगैरे, नानीने लाडू वगैरे बनवून झालेले आहेत. या टोपामध्ये I think लाडू तेच आहेत ना, तेच आहे का?
प- नाही ते नका उचलू, ही भेंड्याची भाजी आहे. ते पाणी भाताला.
हे पाणी आहे. लाडू कुठे ठेवलं मग?
ते सगळं खीर.
ये लाडू जरा फुटले ना, त्याच्यावर इग्नोर करा जरा. ही भाजी वगैरे गेली मस्त. आता किती जण जेवायला येतात त्याच्यावर. हे बघ इथं लाडू ठेवले, चांगले होते ते फुटलं, उकड उकडलेलं लाडू. जे काही लागतं पिठोरीसाठी ते सर्व काही बनवलं मस्त. वड्या वगैरे बनवल्या, कोथिंबीरच्या वड्या काय को केवल्याच्या केवल्याच्या वड्या बनवल्या, नाही तर मग आपल्या कोथिंबीरच्या वड्या असतात सेम.
केवल्याच्या.
दाखविलं तुम्हाला रात्री, कंटिन्यू राहा. काहीच मस्त. आता जाऊन पहिला पुन्हा कपडे चेंज करतो. ओलं झालं ते सुकलं तरी मी काही चेंज केली ना. मग जाऊन दे आता, काही पाहुणे मंडळी येतील ती काय आपल्या आजूबाजूची किंवा गावातली पाया पडायला, त्यापेक्षा कपडे चेंज करणं. मम्मीने अजून काही मांडण नाही केली, तोपर्यंत मोबाईल चार्जिंगला सुद्धा लावतो, चार्जिंग सुद्धा होईल. आणि बघू गावात कोणाच्या गेलो ना पाय पडायला तर तिकडूनचं पण तुम्हाला दाखवेल फुटेज. प्रत्येक घरामध्ये वेगवेगळं काहीतरी बघायला भेटेल तुम्हाला. चला पहिला आपला दाखवेल, मग नंतर बाहेरचा. तर काही मस्त फ्रेश वगैरे झालं, शर्ट वगैरे सकाळी घातला तोच घातला. आता चालू आहे खाली, मम्मीने घेतले मांडण करायला सर्व पिठोरी आईची दाखवतो तुम्हाला. बघू शकता मम्मीने मस्त पिठोरी आईचं जो चित्र असतं ना, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळं असतं. आमच्याकडे पूर्वीपासून असंच आहे. मस्त असा लावलाय, तर मम्मी लावते त्याला हल्दी कुंकू आणि समय वगैरे लावले.
चालेल चालेल, या, चालेल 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 चालेल, नंतर घरी गेल्यावर करता या फोन.
तर पुढचं जे मांडेल ना ते तुम्हाला दाखवतो.
मारून द्यायला लागेल.
शकता मम्मीने सर्व मांडून घेतलं. मी जास्त काही शूट नाही केला, पण दाखवायचं होतं म्हणून मी थोडासा शूट केलाय. बघू शकता तुमची ते कशी मांडतात कमेंट करून सांगा मला.
दररोज तिला मागवली करावं लागेल.
तर बघू शकता आता मम्मी करते आरती मस्तपैकी. फायनली आता आरती करायला घेऊ आपण. आरती करून मग पुढे पाय वगैरे पडू दाखवतो. पहिला आरती.
पिठोराई माते की जय.
जय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जया सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झलके माल मुक्ता फळांची. देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय रत्न खचित परात गौरी कुंडा चंदनाची उटी कुंभेश्वरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रत्नते पुरे चरणी घागरे. देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन पावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर पंकर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दासा माझा उतारे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुखाईन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंद पूजिन भावे वालिन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव.
की आरती झालेली आता आरती घेऊ आपण. हा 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 रागावली सुहानी. सुहानीचा ठेंगा, सुहानीचा ठेंगा. बुद्धी दे देवा याला. हा बुद्धी दे याला.
बघू शकता आता मम्मीने घेतलं नैवेद्य दाखवायला मस्तपैकी.
कोण गा?
मी
अरे मीच काय बोल.
मी काय
मीच.
म्हणजे
माझा वरात चालवशील?
हो.
आणि तुझा वरात कोण चालवेल?
हात लावून जाऊ दा.
पप्पा सांग.
अरे हात लावू दे.
आला उचित कोण गा?
मी
माझा वरात चालवशील?
हो.
आला उचित कोण गा?
मी
माझा वरात चालवशील?
हो.
आला उचित कोण गा?
मी
माझा वरात चालवशील?
हो.
कवा चालवशील वरात?
आला उचित कोण गा? माझा वरात चालवशील?
मी
हा.
नाही आवाज.
ए तू कवा वरात चालवशील? तुझा वरात चालवायला लागल. मस्त आमच्या इथं पाया पडून झाले. आता चाललो आम्ही बंटी नानांच्या इथं. बंटी नाना सुद्धा आमच्या इथं आलेला, पण मी काही शूट नाही केला, मी माझ्या गडबडीमध्ये होतो. आता चाललो पाया पडायला आपण, नाही तर सगळी चिल्लर पार्टी जमलेली आहे मागे. पाया पडून येऊ मस्तपैकी. मस्त पोहोचलो, आता दर्शन घेऊ आपण पिठोरी आईचा. अरे अरे आता पाय वगैरे पडून झाला, आता निघालो घरी जायला. तर जाऊन घरी जेवतो. गाईस आता तिसऱ्यांदा पिऊसांचे, म्हणजे दुसरे आहे, पहिला आमच्या घरात, दुसरा बंटी नाना, तिसरा पिऊसांच्या घरात. दुसऱ्या गावात कोणच्याच जाणार नाही मी, बिलकुल नाही जाणार, जरा इश्यू आहे म्हणून. आता जाऊ मस्तपैकी. पोचलो मस्तपैकी, दाखवतो तुम्हाला. हे बघ सगळी जेवायला बसल्या नाही तर डायरेक्ट हॉलमध्येच पिठोरीचे जवळ जेवायला बसवले आहे ना. तर मस्त इथं पाया पडून घेतील सगळी जण. पिठोरी माते की अरे अरे शॉर्टकट मध्ये पाया पडून घेऊ. पाया पडले मी आधी, पण तुम्हाला दाखवा वरती पाया पडतो. हे बघ हिने डोक्यान काय घातले, पिठोरीची पात्री डोक्यान घातले मस्तपैकी. यांनी कानान घातले. हे बघ, ही आधी होती, आपण कधी घातलेली कानान? हि हिने घालायला चांगली असेल ना, असं का?
आईने आणले.
हे याचे पण घातले. हे बघ
तुला घातलं
नाही, मी नाही घातलं.
का? तुम्ही शेठ माणसं ना, तुम्ही कुठे घालशील?
हो असं का असतं, मला माहीतच नाही ही गोष्ट, मला आज माहित पडले. कानान घालायची पात्री ती, मग ती का याचे प- पहिला का घातले तुम्ही कानान पात्र्या?
आम्ही रोज घालतो.
रोज घालता?
रोज अरे रोज
<laughs> कलाची मुलं डोक्यान घातलं ना बाई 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 बाई.
रोज पिठोरी असत. रोज नसतो आहे तो.
जावायलाच ना बोलवलं जेवायला नु, जावायला ना बोलवलं जेवायला, जावायला बोलवलं ना जेवायला.
हा काय कोण जावं? मला
हे बघ, हिने मस्त काय काय आणले, दाखव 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 जरा. हे बघ, हे आपल्याला कसं माहिती आहे, हे आपल्याला तळलेलं पट्टान, हे पण आपल्याला पट्ट, पण ते आता खाऊ नाही शकत, पोट पॅक झाले.
तुम्हाला पार्सल करू का? पार्सल करू का घरी?
झाला पार्सल.
नको आता पार्सल, ते नको मला, दुसरा काही असेल तर ते खायला.
अरे अजून काय पाहिजे?
अरे मिठाई दे ना, मिठाई आहे खा खा.
मिठाई कुठली मिठाई बघू, कसली मिठाई आहे.
हा.
आता मी मिठाई खायला डायरेक्ट किचन मध्ये आलो, पहिला बघेल मी, पटली तरच खाईन मी.
नाही दाखवलं, फक्त गुलाबजाम दाखवलं.
गुलाबजाम म्हणलं या का
तिकडे आहे गुलाबजाम. खोलून बघतो. लाडू आहे.
नको दे, ठेव तुला, तुला ठेव दे.
थांब, दुसरा आहे दोन पाय.
मैत्रीण पेट्रोलीला येऊ शकत शिट, ते गणपतीना काय येईल, कशी येईल?
तिला तुझी मैत्रीण हा ना, अशी भाव खात गणपतीला सगळ्या मैत्रिणी नाही येत, माहित आहे, एकच आलती ती हार द्यायला पण.
चल चल, ते अर्ध्या यायला आलती ती पण पुराणा केला त्याने.
हो हा ना, गप समजा ना आता.
असे असं तुझ्या मैत्रिणी फोन नसलीत बघ आता.
पाच मिनिट तुझे मला फोन ना उचलत, तू काही बडबडत.
माझ्या
पाच मिनिटं ती आलती लाडू खायला आणि लगेच गेली तिकडे.
<laughs> काय पिऊ कशा मैत्रिणी तुझ्या?
अरे गप.
तिला सांग आता उद्या ब्लॉग बघ.
Vlog Anil Salvi vlog famous, subscribe करायला लाईक.
<laughs> बघ मैत्रिणींना आली तर काय तिचा हाल झाल्यात बिचारे, पहिलाच जेवत ना. काल आम्ही दोन मोमोज खाले, एवढं एवढंस पोट भरला होता म्हणून तुझ्या अंगाला मास येत ना. <laughs> भाभी तुम्हारे पास कुछ है क्या जड़ी बूटी, उसको दो खाने के लिए. पीताम्बरी रुचि आना, स्वाद भी ऐसा है, भांडी चमक जाता है.
तुझ्या मला फोन आता
आज तुझ्या उद्या चालन भेटेल ती मिठी मार जाऊन चालन.
रोज मारतो.
माझ पण उद्या पण मार ना.
आता उचलला
आता कसली उचलतो कॉल,
उचलला तुझ्या मुलाखत.
माझी मुलं कट गेला.
उचलल्यावर पाचशे आता.
चाललो आता घरी, मस्त केली, जाम मस्ती केली. आता जायचं मेडिकलवर जायचं, काहीतरी आपल्याला औषधे सांगितलं, पाठवलेत मला प्रिस्क्रिप्शन, घेतो पहिला आणि मग डायरेक्ट घरी जातो. मगासपासून टाइमपासच चाललेला, खूप खूप मजा केली. चला तर काही आजचा तुम्हाला पिठोरीचा एकदम साधा सिम्पल ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि या ब्लॉगमध्ये खूप कॉमेडी सुद्धा झालेली आहे. आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.